कुणासाठी करतो शेती? स्वतःसाठी म्हणजे एकट्यासाठी, म्हणजे आपले पद चालावं, आपल्याला कपडे मिळावं, आपले चैनी व्हावे ह्याच्यासाठी, किंवा मग बायको मुलाचं भविष्य याच्यासाठी करता. बायको मुलांचं जर भविष्यासाठी जर शेती करणार असाल तर तुम्ही मी जी गोष्ट सांगणार आहे त्या गोष्टीचा प्रत्येक गोष्टीचा अवलंब करशील, नाहीतर मग स्वतःसाठी पण नाही, बायकोसाठी पण नाही आणि मुलाबाळांसाठी पण नाही, ही शेती दुसऱ्यासाठीच आहे. आता मी बघितलं राशनला धान्य येते, गर्दी चालली होती गावात बघा. तर या मराठवाड्यामध्ये एकोणीसशे बहात्तरला कुणीही आत्महत्या केली नाही का? केल्या होत्या? केले होते का बहात्तरच्या दुष्काळामध्ये? खायला अन्न नव्हतं पण आत्महत्या झाल्या होत्या का? नाही. आता महिन्याला पंधराशे मिळते, मोदीचे पीएम किसानचे पाचशे मिळते, वर्षाला सहा हजार. आणि अन्नधान्य दोन रुपये होतं ते फुकटच आहे. काय फुकटच आहे ना? स्वस्त धान्य दुकान फुकट आहे ना? मग पैसे कशाला पाहिजे तुम्हाला? मग कर्ज कशासाठी करायला लागलाय तुम्ही? जर या सगळ्या गोष्टी जर तुम्हाला असत्य आल्या आणि तरी सुद्धा जर तुम्ही आत्महत्या करत असाल शेती करून, जो गोष्टीचा धंदा परवडत नाही तो धंदा करायचा नाही, जमत नसेल तर. बरोबर आहे का चुकीचं आहे? जो धंदा तोट्याचा धंदा कोण करणार का? आज जर इथं चहा आता आपल्याला आणलाय, त्याला जर दोन रुपये तयार होईल तर रुपये विकेल का? कर मग धंदा जर तुम्ही जाणून बुजून जर परवडत नाही म्हणून उगाच करत बसेल तर आपण मूर्ख काय म्हणणार ना त्याला आपण. आपल्याला शेती जर तोट्यात जात असेल तर आपण करायला नाही पाहिजे किंवा ती शिकायला पाहिजे. काय पाहिजे? शेती व्यवस्थित शिकायला पाहिजे. आणि तुम्ही न शिकल्यामुळं काय व्हायला लागलं? गाडीचा ड्रायव्हर कोण आहे? तुम्ही आहे. तुमच्या तुमचे कुटुंब म्हणजे एक गाडी आहे. आज आम्ही इथून समजा रात्री फास्ट आम्हाला यायचं होतं म्हणून आम्ही वाशिमला काल कार्यशाळा होती, वाशिमहून इथं सोनपेठला यायला आम्हाला हे झाला. तर जर ड्रायव्हर जर व्यवस्थित नसता, जर शिकलेला जर ड्रायव्हर नसता आणि कुणाला जर गाडीवर बसवलं असतं त्याने काय केलं असतं? कुणाला तरी येड्या गाबायला बसत चल गाडी, त्याने काय केलं असतं? आम्ही आपलं निवांत बसलो असतो मागं, त्याने गाडी कुठं तर धडकिवली असती, आमचा कार्यक्रम झाला असता. तसं तुम्हाला काही कळत नाही. जी सगळी हुशार आहेत, जी शाळा शिकलंय, ज्याला कळतंय त्याला आपण पुण्याला घातलंय, कंपनी एम I D सीत घातले, ज्याला काय कळत नाही ती कुठे घातली ती? ज्याला काय जमत नाही त्याने काय करायची? असंच आहे ना.
ज्याला काही कळत नाही त्याला शेतीत घालायचं. काय करायचं? आणि ज्याला कळते ते बाहेर घालवायचं. काय करायचे? आणि मला सांगा, बरं कळत नाही, बरं कळत नाही, ठीक आहे, आपल्याला ह्याच्याशिवाय पर्याय पण नाही, मग शिकायला पाहिजे ना आपण. शिकायची पण तयारी नाही आपली. अरे पण तुमची तयारी नाही, तुम्ही चुकीचं गाडी कशी पण चालवल्यामुळं त्या बायकोचं आयुष्य बरबाद व्हायला लागलंय, त्या तुमच्या पोराचं, तुमच्या त्या पोरगीचं आयुष्य बरबाद व्हायला लागलंय. कोणामुळं? तुमच्यामुळं. लक्षात घ्या, ती बायको म्हणते का नाही तुमच्याशी लगीन करून माझं वाटवं झालं, ते काही सुद्धा चुकीचं नाही. पटलंय तुम्हाला? पटलंय? मला सांगा, तुमच्या संग लगीन करून माझं वाटोळं झालंय का? तुम्ही नीट मग तरी तर तुम्ही सुधरा. अहो ती लक्ष्मी आहे, जगदंबा आहे, तरी तर सुधरा. म्हणून शिकायला पाहिजे. काय पाहिजे? आणि आज तुम्हाला मी शेती शिकवणार आणि खतं आपल्याला घरच्या घरी बांधावर कशी तयार करायची. बघ, आता तुम्हाला गडी आला फवारायला औषध, दुकानात जायला तुम्हाला बांधावर किती मिनिटं वेळ लागणार? दहा मिनिटं लागणार नाही गाडीवर किक मारून जायला? दहा मिनिटं यायला वेळ लागणार की नाही? जायला दहा मिनिटं, रानातनं गावात यायला दुकानावर बाटली घ्यायला किती? दहा मिनिटं, आणि यायला दहा मिनिट, वीस मिनिटात सगळी औषधं तयार होणार. किती? मग तर काय अवघड आहे का? तुम्हाला असं काही सांगणार नाही. गुळ घ्या, शेण घ्या, गोमूत्र घ्या, महिनाभर भिजत घाला, वाट बघा आणि मग कवा तयार व्हायचं, तेवढा आमच्याकडे दम नाही, असं काय नाही. तुम्हाला वीस बोर्ड घ्या इकडे, इथे घ्या.